Abhang Jyoti YouTube चॅनलद्वारे आपण पाहत आहात या ठिकाणी वारकऱ्यांची मांदियाळी देहू संस्थान, आळंदी संस्थान या ठिकाणी त्यांचे सर्व सहकारी अध्यक्ष मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आपण एक सुंदर अशी सुंदर असा अभंग गवळण आहे ताई, अभंग आहे आणि संत तुकाराम महाराजांचा आहे का कोणाचा आहे? तर तो अभंग सादर करतायत. तुमचं नाव,
कौशल्या शिंदे, आंतरवन पिंपरी.
गाव, वारी दिंडीत आलात का?
हा, दिंडीत आलो स्वामीच्या.
हा, किती वर्ष वारी करताय?
सहावं वर्षे.
सहा वर्ष. आणि आनंद मिळतो का?
आनंद मिळतो ना, खूप आनंद मिळतो म्हणूनच येते.
पूर्ण पायी येता.
हा, ऑपरेशन झालंय तरी बी चालले मी.
आणि किती वय?
वय साठ वर्षे.
बघा, साठ वर्ष वय आहे आणि ऑपरेशन झालंय तरी आजी हटत नाही येत, शेवटपर्यंत वारीला येणार आणि आता गाणार.
हो, येणार ना, गाणार.
जय जय रामकृष्ण हरी म्हणा, म्हणा, काय नाही येतो आवाज, म्हणा.
जय रामकृष्ण हरी. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. चंद्रभागेला आला पूर, दुमदुमले देवा तुझे मंदिर. चंद्रभागेला आला पूर, दुमदुमले देवा तुझे मंदिर. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. तुकाराम जोडी हात, विटेवर आमुचे माये बाप. तुकाराम जोडी हात, विटेवर आमुचे माये बाप. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव. देवा धाव पाण्या बुडाली नाव, वैकुंठ आमुचे गाव.